आज देशभक्त रत्नाप्पाअण्णा कुंभार यांच्या नावानं जरी हे मैदान चालू असलं तरी या मैदानाला आर्थिक पाठबळ देणारी माझी सर्व मंडळी आणि या भागातलं कुस्ती शौकीन खरोखर आज त्यांचं मनापासून मी तर या ठिकाणी आभार मानतो. या मैदानाला आदरणीय आमचे सचिव साहेब मगदूम साहेब खास करून या मैदानासाठी स्वामी समर्थांच्या पादुका घेऊन अवधूत स्वामी पुण्याहून आलेत आणि जसा माझ्या मारुतीचा ह्या पांढरीला आशीर्वाद आहे तसं ह्या आता ह्या मैदानामध्ये विराजसिंह दादा युवा नेते शिराळा तसेच विजय पाटील साहेब, त्यानंतर एक विधितज्ञ वकील साहेब बाडकर साहेब, बाडकर साहेबांना परवा पत्रिका द्यायला गेलो तर बाडकर साहेब म्हणले केवढ्याची कुस्ती लावली पहिलवान, माझे निदान रक्कम तरी सांगा, मला पैसे द्यायला पाहिजे. त्यानंतर वालावरकर साहेब साहेब आहेत आणि मगदूम साहेबांचं खरोखरच कौतुक एवढ्यासाठी आहे, ते या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मी लहानाचा मोठा त्यांच्यापाशी झालो, कारण मला पण कळत नाही त्यांनी किती आज पातूर ऑपरेशन केलं असतील. माणसं म्हणतात सुराच्या हातात सुरा दिला, खुन्याच्या हातात तो खून करतो, आणि आमच्या डॉक्टर साहेबांच्या हातात जर सुरा दिला तर त्या जात्याला माणूस सुद्धा मागा त्याची मी बघितलेला आहे. तर या
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। धड़कने छाती में जब दुबक जाती हैं, पीठ थप थपा उनको फिर जगह बात बन जाती है। बावले हाथी सी हर चुनौती है रे, सामने खड़ी घूर के बड़ी आंख दिखलाती है, तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। ठोस मजबूत भरोसा अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें, गौर कितनों पे करना। आज लोगों की बारी जो कहें कह लेने दे, तेरा भी दिन आएगा उस दिन हिसाब चुका के रहना। हर भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड़ है प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल।
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ.